नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 226व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 6 ऑक्टोबर, याच आठवड्यामध्ये दसरा आहे, त्याचबरोबर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. दसरा आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आपल्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. त्याचबरोबर आता विधानसभा निवडणुकींचा माहोल आहे. या पार्श्वभूमीवर एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे विधानसभा. विधानसभा. पक्षामधूनही न फुटताही पक्ष फोडता येतो. पक्षामधूनही न फुटताही पक्ष फोडता येतो. जनसेवेच्या नावावरती गळा दाबता येतो. पक्षामधूनही ना फुटताही पक्ष फोडता येतो. जनसेवेच्या नावावरती गळा दाबता येतो. विधान मागे पडले आहे, सभाच केवळ उरली. विधान मागे पडले आहे, सभाच केवळ उरली. लोकबळाच्या धाकाने पण मार्ग काढता येतो. विधान मागे पडले आहे, सभाच केवळ उरली. लोकबळाच्या धाकाने पण मार्ग काढता येतो. एकल मैफल करण्या इतका रियाज कोणी केला? एकल मैफल करण्या इतका रियाज कोणी केला? सत्तेचा सा तीन गळ्यांनी इथे लावता येतो. एकल मैफल करण्या इतका रियाज कोणी केला? सत्तेचा सा तीन गळ्यांनी इथे लावता येतो. नाती गोती नैतिक बीतिक सत्ता जाणत नसते. नाती गोती नैतिक वैतिक सत्ता जाणत नसते. काका मामा सोडा, येथे बाप बदलता येतो. नाती गोती नैतिक बैतिक सत्ता जाणत नसते. काका मामा सोडा, येथे बाप बदलता येतो. सभांमधून हवेत त्यांची फेकाफेकी चाले. सभांमधून हवेत त्यांची फेकाफेकी चाले, पण आपल्याला जमिनीवरचा लढा आखता येतो. सभांमधून हवेत त्यांची फेकाफेकी चाले, पण आपल्याला जमिनीवरचा लढा आखता येतो. दानापेक्षा अधिकाराच्या निर्धाराने उतरू.
दानापेक्षा अधिकाराच्या निर्धाराने उतरू, सत्तांधांचा एकमताने माज उतरता येतो. दानापेक्षा अधिकाराच्या निर्धाराने उतरू, सत्तांधांचा एकमताने माज उतरता येतो. ज्यांची उंची मोठी त्यांना देश घडवता येतो. ज्यांची उंची मोठी त्यांना देश घडवता येतो. सत्तेसाठी फक्त खुजाना वेश बदलता येतो. ज्यांची उंची मोठी त्यांना देश घडवता येतो. सत्तेसाठी फक्त खुजाना वेश बदलता येतो. त्यांची जितकी मस्ती तितके आपण निर्भय व्हावे. त्यांची जितकी मस्ती तितके आपण निर्भय व्हावे. मतदाराचा हक्क तयाना कुठे वगळता येतो. त्यांची जितकी मस्ती तितके आपण निर्भय व्हावे. मतदाराचा हक्क तयाना कुठे वगळता येतो. या देशाच्या नागरिकांनी घटना साक्षर व्हावे. या देशाच्या नागरिकांनी घटना साक्षर व्हावे. त्यानंतर मग घटनाद्रोही खेळ मोडता येतो. या देशाच्या नागरिकांनी घटना साक्षर व्हावे. त्यानंतर मग घटनाद्रोही खेळ मोडता येतो. पक्षामधूनही ना फुटताही पक्ष बदलता येतो. जनसेवेच्या नावावरती गळा दाबता येतो. जनसेवेच्या नावावरती गळा दाबता येतो. धन्यवाद.